मागणी नेमकी?
9च्या नंतर मार्केट चालू झालं पाहिजे.
9च्या नंतर का बरं 9च्या नंतर? त्याचा फायदा काय?
कारण मजूरदार येतात सकाळी, माल तोडून ताजा 12-1 वाजेपर्यंत मार्केटमध्ये येऊन व्यापार होईल.
आणि लवकर आल्यावर?
लवकर आल्यावर रात्रीचा माल शिळा माल येतो ना.
संचालक साहेब, तुम्ही आता इथं आहे, तुम्ही व्यापारी पण आहात, संचालक पण आहे. बहुतांश लोकांचं म्हणणं आहे की आता वेळ बदलली पाहिजे. काय मार्ग निघू शकेल?
नाही, काय झालं आता जो पाऊस जूनमध्ये होणार होता तो आता मेमध्येच चालू झालेला आहे. आज परिस्थिती पाहिली तर 65-70% माल थोडेसे खराब आलेले आहेत का जे लांबच्या लोडिंगला चालणार नाही.
विषय वेळेचा.
शेतकऱ्यांची पण मागणी रास्त आहे का जर समजा बाबा थोडंसं वेळ जर पुढं उशिरा केलं तर समजा ज्यांचे 9-10 वाजता लेबर येतात, 11-12 वाजता फ्रेश माल तुटून येईल आणि तो लांबच्या लोडिंगला थोडंसं हे होऊ शकतं. तर त्याच्यावरती आपण सर्वांशी चर्चा करून त्याच्यातून योग्य तो मार्ग काढून टाकू.
संचालक साहेब म्हणाले आपण योग्य मार्ग काढू.
बरोबर आहे ना?
बरोबर आहे.
हां, बरोबर
घोलप साहेबांचा विजय असो.
आहे. <laughs> दाखवतो.
तुमची काय सूचना आहे?
नाही हा.
सूचना काय?
अहो काल इतकी हालत झाली शेतकऱ्यांची ना, अर्धी गाडी व्यापारी गेली का अर्धी परत माग. हे असं नाही झालं पाहिजे.
म्हणजे माल खराब असेल.
खराब असलं मग माल बाजारात जेव्हा पोझिशन राहतं का, जादा गाड्या आल्या त्यावेळेस शेतकरी काय व्यापारी काय करतो, मागं गाड्या पाठवतो, अर्धा माल घेतो अर्धा मागं रिटर्न करतो.
नाही नाही, तुमचा प्रॉब्लेम काय झाला नेमका?
आमचा प्रॉब्लेम आहे, काल 350 रुपयांनी गाडी दिली.
कुठल्या व्यापाऱ्याने घेतली होती?
गणेश
फुलसुंदर.
गणेश गणेश पवार का काय तो,
हां, नाही नाही, फुलसुंदर.
बरं, हां.
350 चिठ्ठी दिली, 300 100 जाळ्या होत्या, त्यांनी 45 जाळ्या खाली केल्या. आणि हा पोखर करे का हा सखाराम, त्यांनी 275 रुपयांनी लावल्या.
मालात फरक.
हा दोघात गाडी घेतली डिवायडेड.
पण एक लक्षात घ्या, तर माल जर खराब असेल तर शेवटी व्यापाऱ्याला पुढे पैसे झाले पाहिजेत ना.
हां हां. अहो तो म्हणायला काय लागला, माझी गाडी गेली आता, माझी गाडी गेली आता,
अहो खराब माल दोन वकलं दाखवतात ना.
काय काय
माझी गाडी गेली आता, तुम्ही लवकर नाही आले. आता तिकडं पवार का
ठीक आहे, पण त्यांचे आज काय भावान गेले?
आज गेले 220 रुपये, 62 42.
कुठल्या जातीचे आहेत? काय सूचना मार्केट कमिटीला?
मार्केट कमिटीला सूचना काय नाही, ज्या व्यापाऱ्याकडे गाडी जाईल त्यांनी ती पूर्ण गाडी घेतली पाहिजे, अर्धा माल रिटर्न केला नाही पाहिजे.
मार्केट कमिटीला जेवले का कधी?
जेवलो नाही अजून,
जेवणाची व्यवस्था आहे स्वस्तामध्ये,
आहे ना, चांगलं आहे जेवण
नाही जेवलोच नाही आम्ही. हा फक्त
पाण्याची पण व्यवस्था आहे,
आहे ना.
व्यापाऱ्याला एवढी सूचना, गाडी एकदा घेतली ना परत रिटर्न बाजारात पाठवायची नाही, ही सूचना मेन आहे.
पण माल सॉर्टिंग करून पण आणला पाहिजे.
हा शॉर्टिंग करून आणला पाहिजे, त्यांनी काही केलं पाहिजे, पण जे ठरलं त्या पद्धतीनेच केलं पाहिजे.
अहो असं होतं इथं गाडी तुंबल्या का तिकडे झालं का मग मार्केटमध्ये परत रिटर्न पाठवत्यात.
हा हा मार्केटमध्ये परत रिटर्न.